नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका विडोदे भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. आपण कदाचित मी आज जो विषय सांगणार आहे तर हा विषय आपण सगळ्यांनी ऐकला असेल, आपल्याला माहिती देखील असेल. आणि आपल्या ज्यावेळेस आपलं मानधन वाढ झालेली होती 3000 सेविका आणि 2000 मदतनीस, तर ही मानधन वाढ झाल्यानंतर आपल्याला ऑक्टोबर महिन्यात, साधारणतः ऑक्टोबर 2024मध्ये आपली ही वाढ झाली होती, तेव्हापासून लागू करण्यात आली होती आणि तेव्हापासूनच हे जे वेळापत्रक आहे तेव्हापासूनच आलेलं होतं. परंतु काही जिल्ह्यांमध्ये ते राबवण्यात आलं, काही जिल्ह्यांमध्ये युनियनच्या दबावाखाली ते राबवण्यात आलं नाही किंवा ऐकण्यात आलं नाही. तर आत्ता परत हीच गोष्ट पुन्हा की आपलं मानधन तेच, फक्त कामाचा आपला वेळ वाढतोय. तर आजच्या वेळेच्या माध्यमातून मी तुम्हाला फक्त वेळापत्रक सांगते आणि आपल्याला आता सगळ्यांची एकजूट करणं, आपल्या युनियनने या गोष्टीवर फोकस करणं, कारण की सगळ्यांचा जो कल आहे, सगळ्यांचा जो कल आहे सगळीकडे कोण सुपरवायझरच्या याच्यासाठी प्रयत्न करत आहे, सुपरवायझरच्यासाठी युनियन तयार करत आहे, त्याच्यासाठी कोर्टामध्ये जातात, काही वेगळ्या विषयासाठी, काही लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले त्याच्यासाठी, परंतु ते देखील विषय महत्त्वाचे आहेत. पण त्याच्यासोबत कारण की तिथली जी टक्केवारी किंवा तिथलं जे आहे ते अगदी कमी आहे, परंतु इथलं जे आहे वेळापत्रक जे आहे तर ह्या वेळापत्रकाचा आपल्या खूप साऱ्या ताईंवर खूप असा परिणाम होणार आहे, कारण की तेच मानधन परंतु वेळ मात्र खूप. तर याच्यामध्ये आपल्या ज्या एकट्या ज्या सेविका आहेत, एकट्या ज्या आपल्या मदतनीस आहेत, तर यांचा खूप लॉस होणार आहे, कारण की ते आपला ज्याला आपण म्हणतो सिंगल पॅरेंट किंवा एकटी कुटुंब चालक जी आपली महिला आहे, तर हिच्यावर खूप त्याचा परिणाम दुष्परिणाम असा होणार आहे की लक्षात घ्या की त्या ताई म्हणजे सेविका असोत का मदतनीस असो, मुळात तर मदतनीसवर तो खूप मोठा अन्याय आहे, कारण की टायमिंग तोच आणि मानधन हे खूप कमी, त्याच्यामुळे इतका वेळ जाणार आहे की ती पार्ट टाईम ती जर शिवणकाम करत असेल, ती साड्या विकत असेल किंवा तिचं कटलरीचं असेल, म्हणजे असे खूप सारे कोण पार्लरचं करतं, म्हणजे असे खूप सारखे जे छोटे छोटे व्यवसाय आहेत की अंगणवाडी केंद्र संपल्यानंतर 9 ते 1चा टायमिंग संपल्यानंतर मग त्या इतर वेळेमध्ये घरचं आवरून त्याच्यानंतर मग त्यांचा पार्ट टाईम जो व्यवसाय होत्या ते करत होत्या आणि त्याच्यामुळे त्यांचा जो उदरनिर्वाह तो चालवण्याचा प्रयत्न करत होत्या तडजोड करून. परंतु जर आता आपण वेळापत्रक पाहिलं तर ह्या आता बघा, हे सगळं मी सांगत नाही, तुम्हा सगळ्यांना हे वेळापत्रक जे आहे ते माहिती आहे. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता. हे ऑक्टोबर 2024लाच निघालेले वेळापत्रक आहे, याच्यात काही बदल नाही, फक्त नागरी आणि ग्रामीण याच्यामध्ये फक्त थोडा वेळेचा डिफरन्स असा केलेला होता. परंतु काही जिल्ह्यांमध्ये याचं अंमल करण्यात आला, परंतु काही जिल्ह्यांमध्ये मात्र याचा अंमल करण्यात आला नाही. तर त्यांनी स्पष्ट दिलेलं होतं की उपरोक्त संदर्भीय शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक 2.2 नुसार अंगणवाडी कर्मचाऱ्यांची मानधन वाढ त्यांच्या कामकाजामध्ये 2 तासाची वाढ करण्याच्या अधीन राहून करण्यात आलेली आहे. म्हणजे मानधन वाढ केली तर ती आपली 2 तास कामामध्ये वाढून त्यांनी मानधन वाढ केली. तर हा मुद्दा तेव्हाच खूप विचार करण्यासारखा होता. तर बघा, इथं दिलेला आहे, वेळ सगळं आपली दिलेली आहे, मी ते सगळं वाचत नाही, फक्त मी डायरेक्ट थेट आता जे आपला मुद्दा आहे किंवा जे आपलं वेळापत्रक आहे ते याच्यावर मी येते. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता, पण बहुतेकांकडे ही PDF असेल. तुम्हाला वाटलं तर तुम्ही स्क्रीनशॉट काढण्यासाठी मी थोडं हे करत आहे. परंतु दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की आता 1 जुलै 2025 पासून संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये हाच वेळ असणार आहे आणि ह्याच पद्धतीनं काम करावं लागणार आहे. आणि आज तुमची 20 तारीख आहे, आपल्या हातात अजून 10 दिवस आहेत. मला असं वाटतं की ह्यासाठी सगळ्या माझ्या ताई, सेविका ताई असतील किंवा मदतनीस ताई असतील, यांनी एकजूट करणं महत्त्वाचं आहे. दोन विषय आहेत, जर तुम्ही वेळ वाढवत आहात तर त्याच्या बरोबरीने म्हणजे त्या वेळेच्या तुलनेने आपलं मानधन वाढवणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट आहे, जर तुम्ही मानधन वाढ करत नाही तर मग आमचा जो पार्ट टाईम व्यवसाय करणारा ताई तर यांच्या पोटावर गदा होणार आहे किंवा त्यांचं जो परिवार आहे की प्रत्येकाला वाटतं, कारण की आज जर बघायला गेलं तर 13,000 आणि 7,500 याच्यावर कुटुंब चालत नाही, महागाई एवढी वाढलेली आहे. मग त्या याच्यामध्ये जेवढं आहे तेवढं त्याला लावून अजून आपल्या बऱ्याचशा भगिनी जोड व्यवसाय करतात, कोणाचं शिलाई मशीन, ब्लाउजेस शिवतात, खूप सारे शिवण काम करून देखील त्यांचं म्हणजे याला जोडून ते पूर्ण आपल्या परिवारासाठी चालवण्याचं काम करत असतात. काही ताई आपल्या पार्लरचा व्यवसाय करतात, काही आपल्या होलसेलमध्ये माल भरतात आणि तो माल दुपारून विकत असतात, त्यांची छोटीशी शॉप असते. काही ताई आपल्या जे आपण ज्वेलरी म्हणतो त्याचं देखील आपल्या ताईंचं शॉप असतं. असे खूप सारे आहेत की ते जोड व्यवसाय, पूरक व्यवसाय आपल्या ताई करतायत, काही हस्तकाम व्यवसाय देखील करतात. खूप सारे असे व्यवसाय आहेत की जे आपल्या खूप साऱ्या ताईंनी ते निवडलेले आहेत. जर तुम्ही विचार केला तर बघा, आता इथं कालावधी दिलेला आहे, मी फक्त तुम्हाला स्क्रीनशॉट टाकण्यासाठी म्हणून बोलली होती. तर बघा, ग्रामीण आणि आदिवासी प्रकल्पांकरिता अंगणवाडी दैनंदिन कामकाजाचे वेळापत्रक. आता जर हे वेळापत्रक जर तुम्ही पाहिलं तर 1 नंबरपासून बघा, अंगणवाडी उघडणे व पूर्वतयारी करणे सकाळी 9:30 ते सकाळी 9:45 पर्यंत, म्हणजे 15 मिनिटासाठी ह्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. मुळात पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन, बऱ्याचदा आपल्याला नेटवर्कची अडचण असते, बऱ्याचदा इश्यू असतो आणि कधी कधी अर्धा तास लागतो तरी अंगणवाडी ओपन होत नाही, अर्धा तास सोडून जास्त वेळ लागतो तरी पण होत नाही. म्हणजे हा टेक्निकल टर्म देखील त्याच्यामध्ये आहे. हा एक मुद्दा आहे, याच्यामध्ये जर विचार केला तर याला 15 मिनटं दिलेत, परंतु जर आपण म्हटलं पूर्वतयारी आणि अंगणवाडी उघडणे, तर हे मदतनीस ताईसाठी आहे की अंगणवाडी उघडणे आणि पूर्वतयारी म्हणजे आपण जे पुढे शालेय शिक्षण घेण्यासाठी जे आपलं साहित्य वगैरे असतं ते त्याची पूर्वतयारी असेल. त्याच्यानंतर आपल्याला 9:45 ते 10:45पर्यंत म्हणजे 60 मिनिटासाठी पूर्वशालेय शिक्षण आहे. आणि त्याच्यानंतर मग अंगणवाडीतील लाभार्थ्यांना सकाळचा नाश्ता वाटप आणि 10:45 तर 11 म्हणजे 15 मिनिटामध्ये मुलांना जवळजवळ आपल्याला नाश्ता हा द्यायचा आहे. आता ते बालक जर 9, 9:30 वाजेचं जर आलं तर ते 11, 10:45 वाजेपर्यंत मुलांची भुके राहण्याची कॅपॅसिटी नसते, मुळात हा वेळच चुकलेला आहे. त्याच्यानंतर पूर्वशालेय शिक्षण 11 ते 11:45 म्हणजे 105 मिनिटं आहे हा टायमिंग जर तुम्ही पाहिला तर. त्याच्यानंतर अंगणवाडीतील लाभार्थ्यांना गरम ताजा आहार 12:45 तर सव्वापर्यंत 30 मिनिटं म्हणजे अर्धा तासात आपल्याला त्या अर्धा तास एवढा कालावधीत मुलांना जेवण द्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर अंगणवाडीतील रेकॉर्ड लिहिणे तसेच पोषण ट्रॅकरच्या नोंदी अद्ययावत करणे याला 1 वाजून 15 मिनटं तर दुपारी 2 वाजेपर्यंत म्हणजे जवळजवळ पाऊण तास 45 मिनिटामध्ये हे काम आपल्याला उरकवायचं आहे. आणि त्याच्यानंतर मग संदर्भ सेवा 2 तर 2:30पर्यंत आपल्याला अर्ध्या तासाच्या कालावधीमध्ये संदर्भ सेवा. आणि त्याच्यानंतर मग महत्त्वाचा जो पार्ट आहे, जो वाढवलेला आहे तो पार्ट म्हणजे 2:30 ते 4पर्यंत 90 मिनिटे म्हणजे जवळजवळ दीड तास तर आपल्याला होम व्हिजिट करायचे आहेत. मग त्या गरोदर माता, स्तनदा माता, कमी वजनाची बालकं व आरोग्यविषयक मार्गदर्शन, समुपदेशन इत्यादी विविध विषय घेऊन आपल्याला पूर्ण करायचं आहे. असे एकूण आपले 390 मिनिटं म्हणजे जवळजवळ 6.5 तासाचं आपलं वर्किंग टाईम होतो असं त्यांचं वेळापत्रक हे आलेलं आहे. हे ऑक्टोंबर महिन्यातच आलेलं वेळापत्रक आहे, याच्यात कुठलाही बदल झालेला नाही. थोडं मॉडिफाय होऊन परत मार्च महिन्यात आलं, हे तेच वेळापत्रक आहे. आणि आता फक्त नागरी प्रकल्पाचं एक खालचं आता जे आलेलं आहे हे नागरी प्रकल्पाचं आहे, तर नागरी प्रकल्पाचा फक्त टायमिंग थोडा बदल झालेला आहे. तो 10 तर 10:30 तर 5 आहे, आपला 9:30 तर 4 आहे ग्रामीणचा. म्हणजे मी ग्रामीणला आहे म्हणून मी आपलं म्हटलं तर आमचा जे ग्रामीणवाले आहोत आम्ही, तर आमचा ग्रामीणसाठी आमचा टाईम वेळापत्रक 9:30 तर 4 आहे आणि जे नागरीसाठी आहे, शहरीसाठी आहेत तर यांचं वेळापत्रक 10:30 तर 5 आहे. तर हे सगळे असे वेळापत्रक आपल्याकडे आलेले आहेत आणि त्याच्या खाली सगळ्यात शेवट एक टीप दिलेली आहे. आता हे वेळापत्रक झाल्यानंतर तर बघा इथं विशेष टीप देण्यात आलेली आहे. वरील वेळापत्रकानुसार निश्चित करून दिलेल्या गृहभेट कालावधीत अंगणवाडी सेविका गृहभेटीकरता गेल्यानंतर त्यांना पुन्हा अंगणवाडीत येण्याची सक्ती करण्यात येऊ नये. तथापि अंगणवाडी सेविका गृहभेटीला गेली असल्याची खात्री संबंधित पर्यवेक्षिका, मुख्य सेविका यांनी वेळोवेळी करावी, असे त्यांनी विशेष टीप दिलेली आहे. तर आज मला तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून म्हणजे वेळापत्रक सांगणे हा माझा उद्देश नव्हताच, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. पण माझा खरा उद्देश आजच्या व्हिडिओचा जर असेल तो हा आहे की अंगणवाडी कर्मचारी यांचं मुळात आपल्याला 2000 सेविका आणि 1000 मदतनीस जो प्रोत्साहन भत्ता होता तो देखील आपल्याला गेल्या ऑक्टोंबरपासून गेल्या ऑक्टोबरपासून जर म्हटलं तर ते तुमचे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर 3 महिने आणि आता हा तुमचा 6वा महिना म्हणजे जवळजवळ 9 महिने होत आले, तोपर्यंत आपल्याला एकही रुपया प्रोत्साहन भत्ताचा आपल्याला सेविका असेल किंवा मदतनीस असेल आपल्याला मिळालेला नाही. आणि दुसरी गोष्ट, जे 3000 आणि 2000 वाढवले तर मुळात ते इतके तुटके प्रमाणामध्ये वाढवलेले आहेत आणि ते वाढवत असताना आपला 2 तास कालावधीचा म्हणजे जवळजवळ आता 6.5 तास आपले कामाचे आपले झालेले आहेत. आणि मग जर आपण बघायला गेलं तर इतर डिपार्टमेंटच्या तुलनेमध्ये आपण जवळपास त्यांच्या जवळपास काम करत आहोत, परंतु आपला एवढा कालावधी जात असताना आपलं जे मानधन आहे मात्र ते तेच आहे. मग यासाठी जर मानधन वाढवत असेल तर फुल टाईम अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील, थांबतील, थांबू शकतील, कारण की त्यामध्ये त्याचं कुटुंब चालेल. परंतु जर एवढ्या कमी मानधनामध्ये जर त्यांना जोड व्यवसाय करावा लागतोय तेव्हा त्यांचा चरितार्थ चालवतोय, कारण की प्रत्येकाला वाटतं की आपले मुलं हे चांगले एज्युकेटेड व्हावेत, चांगल्या ठिकाणी त्यांनी नोकऱ्या कराव्यात, कोणी व्यवसाय करावा, कोणी IT क्षेत्रात जावं, कोणी डॉक्टर व्हावं, अशा खूप साऱ्या प्रत्येकांच्या अपेक्षा आहेत. मग ती मदतनीस ताई असेल किंवा सेविका असेल, कारण प्रत्येकाच्या अपेक्षा ह्या वेगळ्या नसतात. कारण की प्रत्येकाला वाटतं की माझं मूल, माझ्या मुलाला सगळ्या सुविधा मिळाव्यात, माझ्या परिवाराला सगळ्या सुविधा मिळाव्यात. आता काहींचे सासू सासरे घरात असतात, त्यांचे आजारपण असतात, म्हणजे अशा खूप साऱ्या इतका मोठा लोड असताना ते 13,000मध्ये आणि मदतनीस ताईला तर अगदी 7,500मध्ये, ते पण माणसं आहेत, आम्ही पण माणसं आहोत, सगळेच आहोत. मग अशा याच्यामध्ये जर कमी याच्यामध्ये चालवायचं आहे तर मग पूरक व्यवसाय करून आपल्या ताई उदरनिर्वाह करत होत्या किंवा त्यांच्या गरजा भागवण्याचा प्रयत्न करत होत्या, 100% गरजा भागतात असेच नाही, पण असं असताना मानधन तेच आणि त्याच्यामध्ये तुम्ही आणखी टायमिंगचा जो बोजा आहे तो डायरेक्ट 9:30 ते 4 म्हणजे पूर्ण होल डेज तुमचा जाणार आहे. मग पूर्ण होल डेमध्ये तुमचा जो पूरक व्यवसाय तो करायला त्यांना वेळ मिळणार नाही. आणि मग तुम्ही जर वेळ वाढवत असाल तर मग त्यासोबत मानधन वाढणं महत्त्वाचं आहे. तर आत्ता युनियनची भूमिका खूप महत्त्वाची आहे आणि युनियनच्या सोबत आपल्या पूर्ण कर्मचाऱ्यांची देखील भूमिका खूप महत्त्वाची, कारण की हा विषय अंमलात आणल्यानंतर खूप त्रास होणार आहे. त्याच्यामुळे अंमलात यायच्या आधी जर युनियनने देखील याच्यावर फोकस केंद्रित केला आणि आपल्या पूर्ण टीमने म्हणजे आपल्या सेविकाताई, मदतनीसताई, आता नव्या संघटना असतील, जुन्या असतील, आता इथं खूप सारं वादळ आहे, मी या भानगडीत पडणार नाही, परंतु जुन्या नव्या जे पण असतील तर सगळ्यांची आता एकजूट करा आणि सगळ्यांनी ह्या विषयाला प्रतिकार करण्याची क्षमता ठेवावी. म्हणून माझा आजचा व्हिडिओ आहे की माझ्या पूर्ण महाराष्ट्रातील माझ्या ताईंना मी आवाहन करते की या विषयाला विरोध करण्याचा प्रयत्न करा, कारण की जर हा एकदा आपल्याला टायमिंग जर आपला सुरू झाला तर मात्र आपल्याला याच्यापासून सुटकारा मिळवणं किंवा मानधन वाढवणं आपल्यासाठी खूप जड जाणार आहे. मुळात आपल्याला जी आश्वासनं शासनामार्फत देण्यात आली ते आपलं पूर्ण करण्यात आलं नाही. लाडकी बहीण योजनेचं काम एवढं जोरदार केलं, काही ठिकाणी मदतनीस ताईंनी देखील केलं, त्यांच्या पदरात 1 रुपया पडलेला नाही. सेविका ताईंनी काम केलं, काही ठिकाणी पूर्ण पैसे मिळाले, काही ठिकाणी काहीच मिळाले नाही. मी स्वतः जवळजवळ 15 एक हजाराचं काम, 10 हजाराच्या आसपास मी काम केलेलं, परंतु मला 4,000 रुपये मिळाले. म्हणजे अशा प्रकारची जर गोष्ट बघायला गेली तर खूप साऱ्या प्रमाणामध्ये म्हणजे घोषणाबाजी करण्यात येतात, खूप सारं दिलं जातं, आश्वासनं दिले जातात, परंतु ते पूर्णत्वात येत नाही. मग आपण यांची एवढी वेळ वाढवून आपला एवढा वेळ, कारण की वेळ हा खूप महत्त्वाचा असतो आणि वेळेचं जर तुम्ही इतकं करता तर 9 ते 1 हा वेळच आपला बरोबर आहे आणि हेच युनियनने देखील लावून धरावं आणि याच्यासाठी आपल्या सगळ्यांची एकजूट होणं, मग तिथं नव्या जुना जे असेल त्यांनी एकत्रीकरण करणं, कारण की आता भांडण करण्यापेक्षा आपल्याला न्याय मिळवून देणं महत्त्वाचं आहे. तर हा मुद्दा प्रकर्षाने समोर यावा म्हणून माझा आजचा व्हिडिओ होता. त्याच्यामुळे सेविका ताईंनो, मदतनीस ताईंनो, जितका ह्या व्हिडिओला व्हायरल करता येईल आणि आपल्या ताईंपर्यंत पोहोचवता येईल तेवढा पोहोचवण्याचा प्रयत्न करा, कारण की मी पण तुमच्यासोबत एक सेविका आहे. मला देखील वाटत आहे की पार्ट टाईम मी देखील कुठलं तरी वेगळं काम करत असते, तुम्ही देखील करत असाल, प्रत्येकजण करत असतं. मग आपल्याला प्रत्येकाला वाटतं की आपलं आयुष्यमान उंचवावं, सुधारावं, त्या हिशोबाने आपण प्रयत्न करत असतो, परंतु तेवढ्याच मानधनामध्ये मदतनीस ताईवर तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय होणार आहे, कारण की 7,500मध्ये दिवसभर पूर्ण दिवसच जातो, होल डे जातो, मग तिने काय करायचं? म्हणून माझं असं म्हणणं आहे की आपली आता एकजूट होणं, आपण एकठाम होणं आणि युनियनपर्यंत आपला हा मेसेज देणं आणि आपण युनियनच्या मागे ठामपणे उभं राहणं हे खूप महत्त्वाचं आहे. कारण की अशा गोष्टींवर जोपर्यंत आपण आपलं लक्ष वेधत नाही, जोपर्यंत असे विषय आपण लक्ष केंद्रित करत नाही, तोपर्यंत आपल्यावर अन्याय हा होतच चालणार. आणि आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मला तेवढंच सांगायचं म्हणून व्हिडिओ केला. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आजच्या व्हिडिओ तेवढंच. धन्यवाद.